काय म्हणत्या बे पोट्यावर. तर आज आपण चाललो आहो सडक पिंपळगाव सडकला पट पाहायला. पहिला दिवस असल्या कारणाने तिथली रोनक बघून येऊ चला आपण. तर फायनली आपण पोहोचलो पिंपळगावला. आणि पिंपळगाव हे गाव आपल्या गावावरून म्हणजे गडेगाववरून आहे जवळपास दहा किलोमीटर. तर मग नंतर आपण गाडी लावला स्टँडवरती, न गेला पटाच्या दाणीवर, जेथे सर्वात अगोदर आपल्या पाहायला भेटले बैलांचे शिंग. मग गेला आपण कृषी प्रदर्शनीमध्ये, जेथे आपल्याला सर्व प्रकारचे ट्रॅक्टर, मोटर, शेतीविषयक सर्व साधन इथे उपलब्ध होते. मग का बाबा म्हणलं कसा तरी आपला जोड जंतर करून घ्या. मग हा का चिलट्या पायात लटकत होता बहीणमा. ते सर्व प्रकार जवळपास ट्रॅक्टर, मशीन, धान लावण्याचे मशीन हे सर्व उपलब्ध होते. मोटर पंप आणि त्याविषयक सर्व गोष्टींची तुम्हाला माहिती देवाला पण जे अधिकारी पण होते सोबतच सर्व प्रकारच्या ऑर्गॅनिक पिकाची माहिती देणारे अधिकारीसुद्धा उपलब्ध होते.
या कृषी प्रदर्शनीमध्ये तुम्हाला यंत्रासोबतच
आणि पिकंसुद्धा कसे लागवड करायचे, कसं काय करायचे ते पण तुम्हाला माहिती द्यायसाठी अधिकारी होते. आणि हा आहे ऑर्गॅनिक शेतीविषयक माहिती देणारे स्टॉल, ज्यामध्ये सर्व प्रकारच्या पिकांची तुम्हाला ऑर्गॅनिक पद्धतीने कसे उत्पादन घ्यायचे ते माहिती देत होते. आणि हे आहेत ऑर्गॅनिक पद्धतीने घेतलेले पिकं, ज्यामध्ये केळी, शेप, फुलगोबी, कारला, मिरची बऱ्याच प्रकारचे पिकं उपलब्ध होते. आणि हे आहे सर्व महाराष्ट्राला बर्बाद करणारी कोंबडी म्हणजे कडकनाथ. या कोंबडीनं बऱ्याच शेतकऱ्यांना डुबवून ठेवलं आहे बाबा. एवढे सगळे फळं पाहून आमच्या तोंडाला पाणी सुटलं. मग म्हणला काय नाही बाबा, मग चल बरं पहिलं आपण खाण्याचे ठिकाण पाहू, कुठनीकर लागले आहेत तेव्हाले. तर मग का दिसला आम्हाला हा केळीचे चिप दिसले, तर मग का घे म्हणला दाबून सने दोन पाकिट घेतलो. मग थोड्या वेळानं पाहतो तर का बाबा आम्हाला दिसले हे अळीचे अंडे. आमच्या लहानपणीची आठवण म्हणजे अळीचे अंडे. न यातपासून चालू झालं आमच्या खाण्याचे ठिकाण. मग का पकड एक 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 सॅम्पल ना खात जा, एक सॅम्पल घे खात जा, मस्त पोटभर दाबून खायचंच काम होतं.
हो, तेच पाहतो.
आणि हे आहेत फरारी फिंगर, आलूचे फिंगर, केळीचे फिंगर, लसणाचे फिंगर, सगळीच फिंगर.
अमन,
घे थांबून वालाचे काम होत आहे तिथं बाबा.
लसणाचे पिंगर खातो का रे? हा, लसणावाले पिंगर. हे कोणते पापड वे दादा? काय हे कोणते पापड वे?
मग का तुमच्या भावानं पण घेतलं एक आणि चालू केलं ना आपला दाब नाबा. काय करायचं, खावायला भेटलं तर सोडायचं नाही.
कृषी प्रदर्शनीमध्ये फक्त खावाचा कोटी करा सॅम्पल तो पाय, बाकी दुसरा काही नको पाहू. सॅम्पल पाय खाऊन. दादा, हे काय आहे? शंभर रुपये पाव.
काळा मनुका आहे, सीडलेस काळा मनुका,
हे वाले.
आम पापड आहे, सीडलेस काळा मनुका घ्या, जवान राहा.
बर्फी.
किती काय भैया?
मग दिसलं आम्हाला कचर कचर, म्हणजे फलक्या माराचा यंत्र.
तेल काढते. तेच तर मारा लागेल, एवढी मेहनत करून राहिला.
और ये लगाओ पहले, फिर मेरे को आके फर्क बताओ.
लागला.
मग भेटला समोर आम्हाला हा भाऊ. हा भाऊ म्हणते, तुझी टकली पडली आहे भाऊ, मी जे औषध देतो ते लाव, तुझी पंधरा दिवसात केसा येतील. तर भाऊ म्हणला, माझी शान आहे, आता का करू, केसा झडल्या ना, का करायचं आहे, लग्न झालं, सगळं झालं, का करायचं आहे का, जाऊ दे म्हणला.
चला, कृषी प्रदर्शनीमध्ये सगळे स्टॉल भेटले, पण खऱ्याचा स्टॉल न चहाचा स्टॉल नाही भेटला. कोणी करा रे? चल चल, पहिले तो पाहून येऊ, पहिले व्यवस्था.
भाऊ इकडे ढिंडोरा पेटून राहिला मग.
आमचे मामा बीडीसीसी बँकेचे अध्यक्ष सुनीलजी फुंडे, पट समितीचे अध्यक्ष नरेशजी नवखरे, श्यामजी शिवणकर, हेमंतजी ब्राह्मणकर, श्रावणजी कामकते जिल्हा चालू राहणार ही अपेक्षा करतो. मला इथे बोलावलं त्याबद्दल आयोजकांचा आभार मानतो. धन्यवाद.
कृष्णाजी रोकडे साहेबांना विनंती करतो की त्यांचं शाल आणि पुष्प रोपटं देऊन स्वागत करावं. शालीनताई सरपंच कामेवाडा.
तर मग या राज्यामध्ये आमच्या गोरगरिबाचे बैल का नाही जाऊ शकणार बाबा, असा विषय मांडला होता त्यावेळेस, आणि म्हणून त्यावेळेस आपल्याला ती परवानगी मिळाली. आज तुम्ही आम्ही सगळं.
मग का सात वाजले आणि पट बंद झाला. म्हणलं जावं आपल्या घराकडं बा. चला मग ठीक आहे, भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय.